आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कार्यरत अधिकारी, कर्मचारी व सर्व शिक्षक यांच्यासाठी आचारसंहिता राबवण्याबाबत परिपत्रक निर्गमित 14/2/2025. दुसरीसुद्धा अपडेट आहे. ह्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू 21 फेब्रुवारी 2025. पाहूया सविस्तर. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की जिल्हा परिषद शिक्षण विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी, कर्मचारी यांनी व शिक्षण विभाग अंतर्गत सुरू असलेल्या जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक यांना सदर परिपत्रकामध्ये नमूद बाबीचे पालन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की कर्मचाऱ्यांनी आपले ओळखपत्र परिधान करणे बंधनकारक असणार आहे. तसेच नियमित शाळेमध्ये वेळामध्ये पोशाख स्वच्छ व नीटनेटका असावा. याशिवाय शिक्षकांनी शाळेच्या वेळापूर्वीच हजर राहावेत व काम करून शाळा सुटल्यानंतर जावेत. तसेच मधल्या सुट्टीचे तंतोतंत पालन करावे. तसेच अध्ययन करत असताना पुरवण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याचे नियमितपणे वापर करण्यात यावे. तशा नोंदी ठेवण्याचे निर्देश आहेत. शालेय अभ्यासक्रम विहित मुदतीत पूर्ण करावे. तसेच येत्या तिसरी ते चौथी तसेच सहावी ते सातवी ह्या वर्गातील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करून घ्यावी. भौतिक सुविधांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच स्वयंपाकी किंवा मदतनीस यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र तसेच चारित्र्य प्रमाणपत्र शालेय दप्तरी ठेवावेत. तसेच माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार 100 दिवसाची कृती आराखडा अंतर्गत शाळेतील वर्गखोल्या तसेच कार्यालय व परिसर स्वच्छ ठेवावेत. दुसरी अपडेट आपण पाहत आहोत. ह्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू. राज्य शासनाने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी राज्य शासकीय सेवा समावेशन, नियुक्ती आणि सेवेच्या शर्ती अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीमध्ये सुधारणा होणार आहेत. सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965च्या कलम 75(1) नुसार राज्यस्तरीय नगर परिषद संवर्ग कर्मचारी हे राज्य शासनाच्या सेवेतील कर्मचारी आहेत. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965च्या कलम 76 अन्वये नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या स्थापनेवरील गट क व गट ड मधील कर्मचारी नगर परिषदा, नगरपंचायतीचे कर्मचारी आहेत. सदरील योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 वर्षानंतर 3 लाभाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली आहे. आश्वासित प्रगती योजना अंमलबजावणीसाठी वित्त विभागाने शासन निर्णय 2/3/2019, 1/2/2020, 7/10/2022 व दिनांक 21/2/2024मधील तरतुदी लागू राहतील.
सदर सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना 1/1/2016 पासून लागू राहील. येणारा खर्च नगरपरिषदा नगरपंचायतीच्या स्व उत्पन्नातून भागवण्यात येणार आहे. शासन निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीमध्ये सुधारणा होऊन त्यांना अधिक लाभ मिळतील अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेलच की राज्य शासकीय जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू असलेली कालबद्ध पदोन्नती योजना बंद करून त्याऐवजी वित्त विभागाच्या दिनांक 20 जुलै 2001च्या शासन निर्णयान्वये सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू झालेली आहे. सर्व शिक्षकांसाठी या प्रकारे आचारसंहिता लागू. शिक्षकांसाठी आचारसंहिता नियमावली अशा प्रकारे असेल.